shree swami samarth माऊली. माऊली, आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह खराब असेल किंवा शुक्र ग्रहाची महादशा चालू असेल तर त्या शुक्राला तुम्ही कोणत्या प्रकारे चांगला करू शकता की जेणेकरून त्या ग्रहाचा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये लाभ होईल. त्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही आहे. तुम्हाला घरातल्या घरातच हा उपाय करून सामान्यपणे तुम्हाला जीवनात लाभ मिळू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला जाणून घ्यायची गरज आहे, शुक्र हा आपल्यासाठी लक्ष्मी, वैभव, लक्झरियस लाईफ, प्रेम याचा कारक असतो. त्यामुळे तुम्ही जेवढी गोष्ट चांगल्या पद्धतीने कराल तेवढा तुम्हाला तो लाभ देणार आहे. त्यासाठी तुम्हाला करायचं काय, तर शुक्रवारच्या दिवशी एक सफेद वस्तू किंवा सफेद रंगाची मिठाई तुमच्या घरातल्या स्त्रीला किंवा तुमच्या पत्नीला जरूर भेट करावी. तुमच्या स्त्रीशी, बायकोशी चांगले संबंध ठेवा, तिला प्रसन्न ठेवा. बघा, काही दिवसातच तुमचा शुक्र चांगला होऊन तुमच्या जीवनातील आर्थिक अडचण दूर होऊन तुम्हाला जीवनात ज्या वैभवशाली गोष्टी हव्या आहेत त्याचा नक्की प्रत्यय येईल. हा प्रयोग जरूर करून पाहावा आणि तुमचा अनुभव आम्हाला जरूर शेअर करावा. shree swami samarth.